पाकिस्तानचा अतिरेकी अड्डा उद्ध्वस्त केला गेला आहे. ही घटना भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. याचे नेतृत्व भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आणि म्हणून त्यांचे मी अभिनंदन करतो. आम्हाला त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे भारतीय एक आहोत याचे दर्शन घडत आहे. आमच्या जिल्ह्यात जात पात पक्षभेद पाळत नाहीत.
माझी प्रतिक्रिया अशी आहे, मी सकाळी व्यक्त केली आहे ट्विट माध्यमातून आणि काही आपण लोक भेटले तेव्हाही. ऑपरेशन सिंदूर ही घटना ऐकली आणि एक प्रकारे मला समाधानही झालं की भारताने जशास तसं प्रत्युत्तर दिलं, धडा शिकवला. म्हणून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन केलं आणि असंही पुढे म्हटलं, माननीय मोदी साहेब, तुमच्याबद्दल मला गर्व वाटतो, आम्हा सर्वांना गर्व वाटतो. ही माझी प्रतिक्रिया मी तेव्हा व्यक्त केली. बांधवांनो, मी एवढंच सांगेन की हे जे प्रत्युत्तर आपण दिलंय, आपण कार्यकर्ते म्हणून कार्यकर्त्यांनी आपल्या ठिकाणी, आपल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात सावध राहावं. पंतप्रधान आणि आपल्या देशाचे प्रमुख काय आपल्याला मार्गदर्शन करतात, दिशा देतात ते पाहावं आणि तसं वागावं. नित्यनेमाचे जे का आपली वागणं असेल, जबाबदारी असेल ते कराच, पण भारत देश आपला देश आहे आणि देशावर एखादं संकट जर आलं असेल तेव्हा कसं वागावं यासाठी काय भाष्य करायची आवश्यकता नाही. मी कार्यकर्त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून पुढील आदेश पक्ष संघटनेकडून होईपर्यंत सर्वांनी जे काय आज वातावरण आहे ते वातावरण नव जनतेसोबत राहावं एवढीच माझी इच्छा आहे.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.